सिलेबसमध्ये what to do and what to know what not to do हे कशा पद्धतीनं करायचं ते तुम्ही ठरवता का, त्याच्यावर काम करता का, नियोजन करता का? आणि त्याच्यानंतर स्मार्ट पद्धतीनं, what is smart? Specific, measurable, attainable, realistic and time bound. स्मार्टचं full form आहे. तशा पद्धतीनं तुम्ही अभ्यासाचं नियोजन करता का? आणि मग तो स्मार्ट अभ्यास असेल तर तुम्हाला यश मिळण्याचं गुणोत्तर अधिक चांगलं चांगलं होत जातं. If you know yourself and if you do not know about your enemy, after every victory gain you will suffer a defeat. जर तुम्हाला स्वतःबद्दल माहिती असेल पूर्णपणे, मात्र शत्रूबद्दल माहिती नसेल, तर एका विजयानंतर तुम्हाला एक पराभव पचवावाच लागेल. जर तुम्हाला स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर you will suffer a defeat in every other battle. जर स्वतःबद्दल पण माहिती नसेल आणि शत्रूबद्दल माहिती नसेल तर आपल्याला मार खायला लागणार हे निश्चित आहे. त्यामुळे हे विश्लेषण आपल्यातल्या पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह सगळ्या गोष्टींचं विश्लेषण व्यवस्थित करून आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. And this time is very very important. More you sweat during peace, less you do bleed during war. हे युद्धशास्त्रातलं दुसरं महत्त्वाचं तत्व आहे की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. त्यामुळे तुमचा हा कॉलेजचा काळ आहे तो रचनात्मक काळ आहे. तुम्हाला कुणीही अडवलेलं नाही अभ्यास करायला, आणि अभ्यास करून कुणाच्या अंगाला भोकं पडलेत किंवा कोण मेलाय असं मी काय ऐकलेलं नाही आहे. त्यामुळे आई वडील आपले खूप खस्ता खाऊन आपल्याला इकडं अभ्यासासाठी पाठवतात. कारण माझ्या वडिलांनी अर्धा एकर शेती विकलेली होती, मला सांगितलं पण नाही कधीही. त्यांनी मला एक पोस्टकार्ड लिहायचे. पोस्टकार्डवर त्यांची सही मोडीतली सही आहे. जुने पैलवान होते ते, चौथी शिकलेले. आईचं शिक्षण तर झालेलं नाही आहे, पण लिहिता वाचता तिनं नंतर शिकली थोडंफार वाचायला. पण वडील मी दिल्लीला ज्यावेळेला यू पी एस सीची तयारी करायला इंटरव्ह्यूच्या वेळेला होतो, मुंबईमध्ये असायचो, त्यावेळेला पोस्टकार्ड लिहायचे. त्यांनी कधी टेन्शन देणाऱ्या गोष्टी लिहिल्या नाहीत, पण व्यवस्थित चाललंय आमचं, आमची काही काळजी करू नको, तुला पैसे किती पाहिजेत, कसे पाठवून देऊ, जेवायला व्यवस्थित मिळतं का, वगैरे वगैरे विचारपूस करून शेवटी मात्र न चुकता एक ओळ ते लिहायचे. मला गावाकडे प्रेमानं भावड्या म्हणतात. भावड्या, माझे डोळे मिटायच्या आधी तुला लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे. मग आग लागायची, कुठं कशी लागायची माहीत नाही, तर किडा पेटायचा. आपल्या त्या निरक्षर असो, अडाणी असो, पैलवान असो, पण माझ्या त्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास करणार. आणि मग तिथं कॉम्प्रोमाइज नाही.
त्यामुळे प्लॅन केला तो. मग आनंद, मी, सुगंध एकत्र बसून आम्ही कॉलेजला असताना प्लॅन केला. तर तिघंजणं एका खेड्यातली अठराशे लोकवस्तीच्या गावातली तीन पोरं प्लॅन करू शकतात. तर तुम्हाला तिथं इथं इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पुस्तक आहे, मार्गदर्शक आहेत, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना घोड्याला फक्त पाण्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, त्याला पाणी प्यायचं की नाही हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे आपण सगळेजण निर्णय घ्यायचा आहे त्याच्या बाबतीत. त्यावेळेला तो प्लॅन केला. यश अपयश मिळत राहतं, असतं, त्रास होतो, पेन्स होतात, फ्रस्ट्रेशन येतं. जे मी तुम्हाला सांगितलं, मी मरीन ड्राईव्हवरती फिरायचो, पहिल्यांदा इंटरव्ह्यूतनं नापास झालो, त्यावेळेला अजून फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेलो होतो. एकविसाव्या वर्षी मुलाखतीतनं परत आलेलो होतो, पण दुसऱ्याच वर्षी तीन पोस्टवर सिलेक्ट झालो, एक पण नाही आहे. मी पहिल्यांदा एम पी एस सीतनं सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झालो, नंतर डेप्युटी कलेक्टर झालो आणि I P S U P S सीच्या एक्झाममधनं झालो. म्हणजे बारा परीक्षा मी सलग पास होत गेलो. एकोणीसशे शहाण्णवला, एकोणीसशे सत्त्याण्णवला ट्रेनिंगला गेलो. आता वीस वर्ष सर्व्हिसमध्ये होत आहेत, आता त्रेचाळीसाव्या वर्षी स्पेशल I G P म्हणून काम करतो. तर त्या कशा पद्धतीनं पास होत गेलो, त्याचं नियोजन कसं होतं, ते काय ऑटोमॅटिक आलं का, का लक बाय चान्स होता, किंवा आमच्या तिघांचं यश एकत्र कसं काय मिळालं, तर याला एक ट्रॅप होता. When you are planning to fail, you are when you are failing to plan, you are planning to fail असं म्हटलं जातं. तुम्ही नियोजन करणं हे परत परत रिपीट करतोय की तुम्हाला काय करायचं आहे ते आत्ता ठरवा. म्हणजे I A S I P S ह्या पूर्ण मिळून दीडशे पोस्ट असतात, I A S I P S आणि I F S सगळ्यात मिळून साधारण नऊशे साडेनऊशे पोस्ट वेगवेगळ्या सव्वीस अलाइड सर्व्हिसेसमधल्या धरल्या तरी असतात. त्या काय सगळ्या सगळी मिळून मिळून येणार नाही आहेत. पण तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्याच्यात कशा पद्धतीनं गोल्स आहेत, त्याला कशा पद्धतीनं तयारी करावी लागेल. पुस्तकं मिळणं प्रॉब्लेम होता, कशी मिळवणार पुस्तकं? तर मी मोठ्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात मी युद्ध पातळीवर प्रयत्न करून यावेळेला तेहतीस हजार गणपती मंडळांना डी जे आणि डॉल्बी लावू दिले नाहीत. शंभर टक्के आम्ही यश मिळवलं की डॉल्बी पूर्ण बंद गणपती मंडळ, कारण मी गणपतीच्या आशीर्वादानं I P एसमध्ये सिलेक्शन झालं माझं. त्याचं रिझन मी सांगतो. गणपती मंडळात पैसे, मग आम्ही शेतकऱ्याच्या पोरांना पैसे कुठनं मिळणार? इथल्यासारख्या चांगल्या कॉलेजमध्ये किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या कॉलेज, राजाराम कॉलेजमध्ये होतो, गव्हर्नमेंट कॉलेज होतं, तिथं काय सिव्हिल सर्व्हिसेसची पुस्तकं तुम्हाला घरी मिळतील अशी परिस्थिती नव्हती. मग आम्ही मित्र बसलो, मग काय करायचं यावेळेला गणपती मंडळात डॉल्बी आणायचं नाही, नटी नाचवायची नाही. दरवेळेला ती नटी नाचवण्यावर भांडणं आमच्या गावात व्हायचीच व्हायचं. मग कोल्हापूर भाग आहे ना, इकडे काय परिस्थिती वेगळी नाही आहे. मी नेवाशाला वगैरे जाऊन आलेलो आहे, सगळा परिसर पाहिलेला आहे तुमचा.
सो एक गाव एक गणपती करण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि माहीत आहे पोलिसांना किती टेन्शन असते, इथे इन्स्पेक्टर ओमासे बसलेले आहेत. म्हणजे मी गणपती स्तोत्र पण त्यानंतर रोज म्हणायला लागलो. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरणित्यम आयु कामार्थ सिद्धये विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनम पुत्रार्थी लभते पुत्रन मोक्षार्थी लभते गतीम. म्हणजे ज्या देवाच्या पूजनाने प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात होते, जो विद्यार्थ्याला विद्या देतो, धन पाहिजे त्याला धन देतो, अपत्य पाहिजे त्याला अपत्य देतो, मोक्ष पाहिजे त्याला मोक्ष देतो, तो गणपती बाप्पा आम्हा पोलिसांना मात्र भरपूर टेन्शन देतो, कारण त्याच्याकडे असणारं अटेन्शन, मग ते अटेन्शन आम्ही बदललं. गावातनं पैसे जमा केले आणि व्याख्यानमाला घेतली. त्यावेळेला निर्मल कुमार फडकुले, शिवाजीराव भोसले असे व्याख्याते आणून सुद्धा आमचे चव्वेचाळीस हजार रुपये शिल्लक राहिले, कारण सहकार चळवळ आमच्या भागात ही चांगल्या पद्धतीनं रुजलेली आहे. सगळ्या कारखान्यांनी सुतगिरण्यांनी चांगली मदत दिली होती. सात का आठ हजार रुपये खर्च झाले, चव्वेचाळीस हजार रुपये. मग करायचं काय याचं? तर गाववाल्यांनी वेगवेगळे प्रस्ताव दिले. कुणी म्हटलं तालीम बांधूयात, कुणी व्यायामशाळा करूयात, कुणी म्हटलं ॲम्ब्युलन्स गावात आणूया, त्याच्यासाठी अजून पैसे जमा करू. पण आम्ही प्रस्ताव दिला की हे पुस्तकासाठी पैसे आम्हाला द्या, आम्हाला काही कथा, कादंबऱ्या, नाटकं, कविता असली पुस्तकं नको आहेत. आम्हाला M P S C, U P S C, bank recruitment, railway recruitment, army recruitment याच्यासाठी लागणारी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं पाहिजे. ते वाघिणीचं दूध आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला रिझल्ट दाखवू. गाववाल्यांनी नाही होय करत पुस्तक आणायला परवानगी दिली. चव्वेचाळीस हजार रुपये आम्हाला पुस्तकासाठी मिळाले. मी आणि माझे मित्र ती लिस्ट घेऊन पुण्याला गेलो. पुण्यामध्ये जेवढी जमतील तेवढी, त्यावेळेला एन सी आर टीची पुस्तकं कुठं मिळतात हे पण माहीत नव्हतं. एन सी आर टीची पुस्तक विमाननगरला कुठल्या तरी एका सेंट्रल स्कूलच्या तिथल्या लायब्ररीमध्ये मिळतात म्हटल्यानंतर तिथनं आम्ही जाऊन पुस्तकं आणली. म्हणजे हनुमान जशी संजीवनीसाठी अख्खा डोंगर घेऊन आलेला होता, तशी जेवढी मिळतील तेवढी एन सी आर टीच्या पुस्तकात ठराविकच लागतात पुस्तकं. या परीक्षेसाठी what not to do हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ते नियोजन, कॉमन सेन्स, परीक्षेची तयारी, म्हणजे हे यू पी एस सीसाठी मी बोलत असलो तरी तुम्ही ह्या रेग्युलर गोष्टी तुमच्या रोजच्या जीवनामध्ये सवयी लावून घ्या. कारण अभ्यासाची शैली माझ्या अंगभूत मी करण्याचा प्रयत्न केला होता. मी मोटरसायकलचा नंबर दिसला तरी त्या सातशे शहाऐंशी असेल तर सातशे शहाऐंशी साली जगाच्या इतिहासात काय झालं, महाराष्ट्राच्या इतिहासात काय झालं, भारताच्या इतिहासात काय झालं ते आठवायचा प्रयत्न करायचो. डायरी प्रत्येक पानावर माझ्या छोटी डायरी होती त्या ठोकळ्यात, कारण मी इतिहासात माझा ऑप्शनल सब्जेक्ट होता. मी कुठलेही म्हणजे सी एस आर एक माझ्याकडे असायचं नेहमी, जे नेहमी जाताना कुठेही वाचायचो. मी अगदी ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्पला रुकडीला गेलेलो होतो, कोल्हापूरच्या जवळ, five Maharashtra battalion, N C C C certificate मी केलेलं आहे. शेवटच्या वर्षी ज्यावेळेला कॅम्प होता त्यावेळेला सी एस आर घेऊन गेलेलो होतो आणि तिथं मग वक्तृत्व स्पर्धा जाहीर झाल्या, इलोकेशन कॉम्पिटिशन. मग त्याच्यात मी पार्टिसिपेशन केलं. इंग्लिश आणि हिंदीच, एन सी सी असल्यामुळे दोनच ऑप्शन होते. हिंदी काय जमायचं नाही, इंग्लिश पाठांतर खूप चांगलं होतं पण अर्थ काय कळायचे नाही. एक सी एस आरचा ठो मॅगझिन होतं माझ्याकडे आणि त्यात नॅशनल इंटिग्रेशनचा निबंध होता.
इकडेही विषय नॅशनल इंटिग्रेशन, पण तो निबंध देशात पहिला आलेल्या मुलाचा होता आणि तो निबंध मी काहीही कळत नसताना जसाच्या तसा पाठ केला आणि मी पहिला नंबर काढला. मला म्हणजे अजूनही मला तो निबंध आठवतोय, नॅशनल इंटिग्रेशनवरती जो होता. Strength of the nation lies not in its loud claims and mouth directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul to the cause of unity and integrity of the nation. आता महत्त्वाचं सांगतो, मी डेप्युटी कलेक्टर उपजिल्हाधिकारी म्हणून जे सिलेक्शन झालं त्यावेळेला मला फक्त इंग्रजीमध्ये शंभरपैकी ब्याण्णव मार्क मिळाले होते म्हणून झालेलं होतं. हे ब्याण्णव मी मराठी माध्यमाचा, माझं ॲव्हरेज इंग्लिश होतं, पण माझं ग्रामर आणि रायटिंगमधलं इंग्लिश बोलताना मी यू पी एस सीची मुलाखतसुद्धा मी मराठीतून दिलेली आहे. पण तिथं मी काय केलं, मी पेपर पेपर फोडला नव्हता. ब्याण्णव मार्क मला कसे पडले, कारण त्यावेळेला चाळीस मार्काला एसे असतो. आता मी कुठला निबंध पाठ केला होता, नॅशनल इंटिग्रेशनचा, आणि इथं मला निबंध कुठला आलेला होता, if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर. आता मी कसे बदल केले त्यातले, म्हणजे मी मगाशी आता भाषणात सांगितलं नॅशनल इंटिग्रेशनमध्ये कसं होतं, the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy. इकडं कसं गेलं, the strength of the nation lies not in prime minister's loud claims and his mouth watering.